मित्रांनो, हरभरा भावाची काय परिस्थिती चालू आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मागील 2 दिवसामध्ये हरभरा दर हे साधारण 50 ते 100 रुपयांनी वाढलेले आहे आणि भविष्यातही हरभरा दर चांगले राहण्याची शक्यता हरभरा तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामध्ये बाजार समिती चोपडा जात आहे बोल्ड, आवक झाली 450 क्विंटलची, किमान दर 9845 रुपये, सर्वसाधारण दर 10,151 रुपये, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव जात आहे चाफा, आवक झाली 511 क्विंटलची, कमीत कमी दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 6410 रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर जात आहे चाफा, आवक झाली 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4675 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये, जास्तीत जास्त दर 6333 रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरूम जात आहे लाल, आवक झाली 140 क्विंटलची, कमीत कमी दर 6310 रुपये, सर्वसाधारण दर 6605 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली, आवक झाली 130 क्विंटलची, कमीत कमी दर 5830 रुपये, सर्वसाधारण दर 6015 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 रुपये. तर मित्रांनो, साधारण 6000 6200पर्यंत भाव गेलेले आहे. धन्यवाद.